थंडीनिमित्त तापमान गारठत असताना ब्राह्मणी, तालुका राहुरी या ठिकाणी विश्वशांती सेवाभावी संस्था संचलित महात्मा फुले बालगृहातील विद्यार्थ्यांना डहाळे परिवाराच्या वतीनं उबदार ब्लँकेटचं वाटप करण्यात आलंय. थंडीनं कुडकुडणाऱ्या बालकांना मायेची ऊब देण्यासाठी जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणचे कैलास जगन्नाथ डहाळे सर, स्नेहल कैलास डहाळे मदतीला धावून आले. महात्मा फुले बालगृह शासनाचे कोणतेही अनुदान नसताना लोकवर्गणीतून चालत असून या संस्थेमध्ये अनेक अनाथ, निराधार आणि दुर्लक्षित घटकातील मुलं शिक्षण घेत आहेत. डहाळे परिवारानं महात्मा फुले बालगृहाला नुकतीच भेट देऊन पाहणी केली आणि विद्यार्थ्यांना ब्लँकेट आणि अल्पोपहाराचं वाटप केलं. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय सावंत, संस्थेचे सचिव विजय गायकवाड, खजिनदार कैलास बाबर, संस्थेचे सदस्य अजय सावंत, रमेश सावंत, सदस्य प्रकाश शिंदे, राहुल धुमाळ, गजेंद्र शेगर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. डहाळे यांनी यावेळी सांगितलं की शिक्षणानं समाजामध्ये बदल घडणार असून उपेक्षित आणि दुर्लक्षित घटकांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून विश्वशांती सेवाभावी संस्था समाज घडवण्याचं कार्य करत आहे. त्यांच्या या सामाजिक कार्यासाठी नेहमीच मदत राहणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय सावंत यांनी सामाजिक संवेदना जागरूक ठेवून कार्य करणाऱ्यांच्या सहकार्याने ही संस्था चालत आहे. या संस्थेत उपेक्षित मुलांचं भवितव्य घडवण्याचं कार्य सुरू आहे. डहाळे परिवारानं दिलेल्या योगदानाचं कौतुक करून त्यांनी आभार मानले. अनाथ निराधार मुलांच्या शिक्षणासाठी संस्थेला सहकार्य करण्याचं आवाहनही त्यांनी यावेळेस केलं.